मित्रांनो शांतपणे वाचा आणि समजून घ्या जीवन म्हणजे काय बघा जगण्याचा अर्थ नीट समजावून घेण्यासाठी तुम्ही तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या नंबर एक रुग्णालय नंबर दोन तुरुंग नंबर तीन स्मशानभूमी रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्या आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्याइतकी या जगात सुंदर काहीच नाही आणि तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो आणि स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल आज आपण इथे चालत आलेलो असतो आणि उद्या कोणीतरी आपल्या आपल्याला खांद्यावरून घेऊन येणार असत बघा मित्रांनो आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही काहीच नेऊ शकत नाही हो त्यामुळे विनम्रपणे वागा देवाप्रती कृत कुरत्त, कृतज्ञ भाव ठेवा त्याच्याकडे आभार व्यक्त करा एवढंच सांगणं धन्यवाद